आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता शालिनीनगर बस स्टॉप, कुपवाड रोड. रात्रीच्या वेळी घिरट्या घालणारे ड्रोन पाहून डिकसळच्या नागरिकांची चिंता वाढली. पोलिसांनी रात्री गस्त घालण्याची गरज, नागरिकांची मागणी. सांगोला तालुक्यातील डिकसळ व परिसरात रात्रीच्या वेळी ड्रोन फिरत असल्याचं आढळून आल्यानं नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण पसरलं आहे. अगोदरच चोरट्यांचा सुळसुळाट असून आणि रात्रीच्या वेळी घिरट्या घालणारे ड्रोन नागरिकांची चिंता वाढवणारे आहे. याबाबत प्रशासनाकडून खुलासा होत नसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. काही दिवसांपासून आसपासच्या गावामध्ये चोरट्यांचा कालवाही असून यातून रात्री ड्रोनच्या घिरट्या उशिरापर्यंत सुरू, त्यामुळं ड्रोनचे गूढ उकललं जात नाही व ड्रोन फिरत असल्यानं नागरिकात भीतीचं वातावरण तयार झालंय. ड्रोन व चोरटे याबाबत अफवांचे पीक आहे की काय अशी चर्चा होत आहे, परंतु रात्री बऱ्याच नागरिकांनी खातरजमा करून घेतल्यामुळे वस्तीवर राहणारे लोक जीव मुठीत धरून वावरत आहेत. सदरचा ड्रोन कोणत्या उद्देशानं फिरवले जातो व यामागील हेतू काय याचा उद्देश शोधून काढण्याचं काम पोलीस प्रशासन व महसूल विभागाने हाती घेण्याची गरज आहे व त्यासाठी परवानगी घेतली का व कोणत्या उद्देशाने ते फिरत आहेत याचा खुलासा प्रशासनाने लवकरात लवकर करावा अशी मागणी होत आहे. नाझरे परिसरातही मागील काही दिवसात ड्रोन फिरत असल्याच्या तोंडी तक्रारी लोकांच्याकडून येत आहेत व रात्रीच्या वेळी घिरटा घालणारे ड्रोन कोणाचे व कशासाठी उडवले जात आहे याचा उलगडा झाला नाही, त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलं आहे.
काय नाव तुमचं?
कैलास साहेबा गोरड, राहणार डिकसळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आम्ही डिकसळ फाटी हवेलीतच हवेला राहत असतो. तरी 12 वाजता ते ड्रोन आल्यामुळं आम्हाला फोन आले, आम्ही कॉपरेट केले, त्यामुळं सगळी जागी झालो आणि त्याचा बंदोबस्त करावं शासनानं म्हणून आम्ही विनंती करतोय. एवढी आमची मागणी आहे शासनाला.
पोलिसांनी वाटतंय का तुम्हाला?
हा, पोलिसांनी यावावं, जरा गस्त घालावं, त्यांनी बंदोबस्त करावं, विनंती करतो शासनाला.
नाव काय तुमचं?
जगन्नाथ सत्याप्पा सरगर,
राहणार?
डिकसळ.
बरं, रात्री काय झालं होतं गाव डिक्सामध्ये?
डिकसळमध्ये रात्री ड्रोन होतं 5.
हां, कुठल्या ठिकाणी होतं?
5 होतं त्या इकडं बजरंग वाघमोडे, परत असंच खाली बाळू सावंत वगैरे वस्ती, खरात वस्ती, परत इथं येऊन इथं आलं आमच्यात येऊन परत ह्याला डिकसळला गेलं.
हां. हां, बर.
डिकसळ राजू करांडे, पुन्हा आश्रमशाळा, पुन्हा बाळू करांडे, परत भारत होळगुळे आणि परत ज्ञानेश्वर भोसले इथंपर्यंत फिरले.
बरं, याच्यापासून तुम्हाला काय धोका वाटतंय का?
धोकाच वाटतोय ना.